भोई समाज महिला आघाडी संघटना यांच्या वतीने वधू-वर मेळावा पार पडला. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी पुणे येथे समस्त भोई समाज पंच मंडळी कसबा विश्वस्त भोई समाज वधू-वर मेळावा दोन हजार पंचवीस तसेच भोई समाज महिला आघाडी संघटना. समाज बांधवांनो, आजचा हा मेळावा खूप विशेष कारणाने महिला मंडळांनी व भोई पंच मंडळांनी मोठ्या संकटातून पार पडला. कालपर्यंत जे नेहमीच ठिकाण असतं मेळाव्याचे, त्या ठिकाणी काही शासकीय कार्यक्रमा असल्यामुळे तो हॉल अचानक त्यांना बदलावा लागला. म्हणजे आत्तापर्यंत त्यांचे नियोजन होतो ते पूर्णपणे पूर्णपणे त्यांनी ना ढासळून देता पुन्हा पेंग्विन पक्षी सारखा पूर्ण सर्व संघटनेने एकत्र येऊन सर्व महिला भगिनी व भोई समाज पंचमंडळी समाज बांधव भगिनी इतर सर्वांनी मिळून तो कार्यक्रम पार पडला. तसेच ज्या ज्या मार्गाने निरोप सर्वांपर्यंत तो निरोप पोहोचला, ज्यामुळे महाराष्ट्रातून व इतर ठिकाणी येणारे समाज बांधव भगिनींना आपल्या मुला मुलींच्या लग्नाच्या स्थळासाठी त्यांना काही अडचण होऊ नये यासाठी पण सर्व समाज बांधवांनी भगिनींनी यांनी खूप प्रयत्न केले. अतिशय सुरेख व नियोजनबद्ध कार्यक्रम सर्वांनी पार प पार पाडला. त्याबद्दल पुणे जिल्हा भोई समाज मदत केंद्रातर्फे सर्वांचे मनःपूर्वक आभार. यासाठी सर्व महिला मंडळी पंचमंडळी घेतलेले कष्ट, टायमाला बदललेले ठिकाणाचा टेन्शन घेता त्याच्यावर मात करत कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडला. पुणे जिल्हा भोई समाज मदत केंद्रतर्फे भोई समाज अध्यक्ष श्री राहुलजी तिकोने वसौ तिकोने मा नगरसेविका व श्रीमती नलिनी कारळे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. यासाठी आपले पुणे जिल्हा भोई समाज मंडळाचे प्रतिनिधी श्री दिलीपजी गवते काका, श्री राजेंद्रजी काशीद, श्री अरु श्री अरुणजी लांडगे दौंड, श्री बाबा घोलप, श्री कृष्ण घोलप, श्री बाबासाहेब तिकोने सर, श्री वृद्धेश्वर बंडू गवळी, श्री गणेश बावणे साहेब व सौ बावणे, सौ कमल शिनगारे, श्रीमती तारू मॅडम, सौ नील हुशारे अहिल्यानगर, श्री संजय गवळी आणि सर्व भोई समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, म्हणून हा वधूवर मेळावा यशस्वीरित्या पार पडला. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.